आपण बांधून पूर्ण केली, उर्वरित घरांचं काम देखील चाललेलं आहे. 20 लाख घरांच्या मंजुरीचं आणि आपण ग्राम विकास विभागाला सांगितलं की 100 दिवसामध्ये या 20 लाख घरांना प्रत्यक्ष मान्यता मिळाली पाहिजे. आणि आज केवळ 45 दिवसामध्ये याच पुण्यामध्ये ग्रामविकास विभागाने 20 लाख घरांची मंजुरीचं पत्र आणि सोबत 10 लाखांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देणं हे आज आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे.
तर हा मित्रांनो, जसं तुम्ही ही क्लिप पाहिली, देवेंद्रजी फडणवीस साहेबांची ही क्लिप पाहिली आणि तुम्हाला माहिती आहे का प्रत्येकाला घरकुल आता मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पहिले घरकुल किती मिळत होतं आणि कोणत्या योजनेमार्फत मिळत होतं. जसं तुम्हाला माहिती आहे रमाई योजना आणि इंदिरा आवास योजना. जसं तुम्हाला माहिती आहे का, जसं की ह्या योजनामार्फत तुम्हाला काय घरकुल मिळत होतं. आता काय आहे, नरेंद्रजी मोदींनी योजना काढलेली आहे, ती आहे प्रधानमंत्री आवास योजना. जशी प्रत्येकाला घर आता मिळणार, तुमच्यापाशी जागा आहे का नाही आहे याला महत्त्व नाही आणि तुमच्यापाशी जागा नसेल त्यासाठी काय करावं लागेल काय नाही, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओ पण सांगणार आहे. मी प्रदीप बागे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जसं की माहिती आहे प्रत्येकाला घरकुल मिळणार, तुम्हाला काय करावं लागेल, डॉक्युमेंट कुठं जमा करायचे, डॉक्युमेंट काय द्यायचे आणि तुमच्या जवळ समजा राहण्यासाठी जागा नसेल त्यासाठी काय करावं लागेल, तुमच्या नावावर जागा नसेल, दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर, तुमच्या घरातल्या कुठल्या व्यक्तीच्या नावावर जागा असेल तर तुम्हाला कुठले डॉक्युमेंट द्यायचे, काय करावं लागेल आणि कुठं जायचं, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, कारण की मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. जसे तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये आता तब्बल तुम्हाला 20 लाख घरकुलाची मंजुरी देण्यात आली आहे आणि 10 लाखामध्ये 10 लाख वितरण पण झाले आणि 10 लाख कधी मिळणार संपूर्ण मी सांगणार आहोत. तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे का, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुम्ही काय करता व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत, कारण की सबस्क्राईब बटन खाली दिसत आहे त्याला काय करायचं, जे तुम्हाला लाल कलर दिसत त्याला फक्त क्लिक करा, त्यासाठी तुम्हाला पैसे पण द्यावं लागत नाहीत, ते फ्री ऑफ कॉस्ट होतं. कारण की माहिती आहे सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का असेच इंटरेस्टिंग आणि नॉलेजेबल तुमच्या कामाचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळत असतात. चला, आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल आणि हा व्हिडिओ शेअर पण करायचा आहे आणि कमेंट पण करायची, तुमचं गाव कोणतं आहे कोणतं नाही, तुम्हाला घरकुल आतापर्यंत मिळालं का नाही मिळालं, त्याच्यामध्ये काही अटी असतील तुम्ही मला सांगायचं आहे आणि मी तुम्हाला व्हिडिओ बनवून प्रॉपरली सांगणार आहोत. त्यासाठी काय करावं लागेल, कुठले डॉक्युमेंट जमा करायचे, तुमच्यापाशी कोणतं कार्ड आहे, दारिद्र्य रेषेत आहे का राशन कार्ड आहे, सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहोत स्टेप बाय स्टेप. जसं की आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आतापर्यंत तुम्हाला घरकुल कुठल्याही प्रकारचं नाही मिळालं, इंदिरा आवास योजना असो का रमाई योजना असो, तर याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही घरकुल नाही मिळालं. पण आता तुम्हाला घरकुल पाहिजे कोणतं, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला घरकुलामध्ये लाभ घ्यायचा आहे, त्यासाठी काय करावं लागेल महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, जसं की तुम्ही ज्या आपण गावचे रहिवासी आहात त्या गावामध्ये तुम्ही किती वर्षापासून राहतात ते महत्त्व नाही, तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुमचं नाव चेक करायचं. जर तुमचं नाव त्याच्यामध्ये नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुमचा ग्रामपंचायतचा जो सरपंच असतो, तुमच्या गावचा जो सरपंच आहे, जो मुख्य आहे, त्याला भेटायचं आहे.
त्याला भेटल्यानंतर तुम्ही काय करायचं, त्याला सांगायचं आहे की बा माझं घरकुलामध्ये नाव आहे का नाही. तुम्हाला काही समजत नसेल तुम्ही त्याला विचारू शकता आणि तुम्ही घर बसल्या ऑनलाईन नाव पण चेक करू शकता. कारण की प्रत्येक घरकुल माहिती आहे तुम्हाला, आता जे 10 लाख घरकुल मंजूर झाले, ज्या 10 लाख लोकांना घरकुल मिळाले आहेत, जे नेक्स्ट आता येणार आहेत ते मे, तुम्हाला माहिती आहे का, मेच्या आतमध्ये दुसरे पण आता तुम्हाला 20 लाख घरकुल कंप्लीट होणार आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल तुम्हाला कंप्लीट होणार आहे ते तुम्हाला कधी कधी मिळणार आहे 2025मध्ये मार्चमध्ये सर्वांचे घर तिथं काय आहे तिथं पात्र ठरणार. तुमच्या पाशी जर जागा नसेल, तुमच्या गावामध्ये जर सरकारी जागा असेल तर ते सरकारी जागा तुम्हाला मिळणार आहे. गावामध्ये असो, तुमच्या घरापाशी असो, कुठेही असो, सरकारी जागा जर तुमच्या गावामध्ये आहे तर ते कुठल्याही प्रकारची असो, इक्लासची असो का तुम्हाला माहिती आहे का कोणी सांगत असेल तहसीलची असो, कुठल्याही प्रकारची जागा असो, त्याच्यामध्ये तुम्हाला काय घरकुल मिळणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं माहिती, तुम्हाला एक अर्ज करायचा, ऑनलाईन करू शकता किंवा ऑफलाईन पण करू शकता. आणि तुम्हाला माहिती तुमच्या पाशी दारिद्र्य रेषा कार्ड असेल तर तुम्हाला तिथं जागा पण राहण्यासाठी आता फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहे. आणि तुम्हाला पैसे किती मिळतात, महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आतापर्यंत तुम्हाला पैसे मिळत होते 1,20,000 ते 1,40,000. तुम्हाला आता 1 लाख तब्बल 1,60,000 रुपयेपर्यंत आता मिळणार आहेत. आणि तब्बल त्याच्यामध्ये सौर ऊर्जा 50,000 रुपये म्हणजे 60 आणि 50 तुम्हाला 1,10,000, सॉरी 2,10,000 रुपयाचा तुम्हाला घरकुलाचा लाभ मिळणार आहे. समजलं का? त्याकरता तुम्हाला काय करायचं माहिती आहे, फक्त तुम्हाला गावातल्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आणि त्या सरपंचाला प्रॉपरली भेटायचं आहे आणि तुम्हाला विचारायचे काही जॉब विचारू शकता आणि तुम्हाला घरकुल का नाही मिळत हे पण त्यांना विचारू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आतापर्यंत तुमचा जर घरकुल मिळालं नसेल आणि तुमच्या कुटुंबामधल्या काही व्यक्तींना मिळालं असेल आणि तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आता कुठल्याही प्रकारचं काय करू शकता माहिती आहे का, निवेदन देऊन. <clears throat> निवेदन कसं द्यायचं, ग्रामपंचायत ग्रामसभा असतो तेव्हा तुम्ही काय करू शकता, जबाब विचारू शकता. तुमच्या नावावर जागा नसेल तुम्ही अर्ज करू शकता. तर समजलं का, तहसीलमध्ये जाऊन तुम्ही काय करू शकता माहिती आहे, प्रॉपरली तिथं तहसीलदार साहेबांना भेटू शकता. आणि तुम्हाला घर नाही मिळत त्यांना काय करू शकता, रिक्वेस्ट करून तुम्ही काय करू शकता, तिथं घरकुलाला लाभ मिळू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती तुमच्यामध्ये पिवळं राशन कार्ड आहे आणि तुमच्यामध्ये दारिद्र्य रेषा कार्ड आहे आणि आतापर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ नाही मिळाला तर आता तुम्ही कुठल्याही प्रकारच्या लाभामध्ये वंचित राहू शकत नाही. कारण की नरेंद्रजी मोदी असो किंवा आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असो किंवा उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब असो, सर्वांनी काही खूप काही योजना काढलेल्या आहेत, त्याचा लाभ तुम्ही प्रॉपरली घेऊ शकता. आणि तुम्हाला माझे CSC centre असो किंवा ई सेवा केंद्र असो, तिथं तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट काढा, तिथं जाऊन तुम्ही स्कीम विचारू शकता, कुठली स्कीम चालू आहे, कुठला लाभ चालू आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आता खूप काही स्कीमा निघत आहेत, जसं की तुम्हाला माहिती आहे, इंदिरा आवास योजना सर्वात पहिली होती, नंतर रमाई योजना पण आलेली आहे, त्याच्यामध्ये काही घरकुलाचे पैसे मिळत त्या पैशामध्ये काहीच नाही होत. आता तब्बल तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुमच्या गावामध्ये घरकुल येतं तेव्हाच तुम्हाला स्टार्टिंगला तुमच्या खात्यामध्ये आता तुम्हाला सरपंचाद्वारे नाही तर तुम्हाला प्रॉपरली तुमच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत. तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचं एक तुम्हाला आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बँक पासबुक, ते तुमच्या पाहिजे डॉक्युमेंट, ते डॉक्युमेंट्स पाहिजे तरच तुम्ही घरकुलासाठी अपात्र ठरू शकता, नाही तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बँक पासबुक कासाठी पाहिजे, तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या डेबिटद्वारे, तुमच्या आधार कार्डद्वारे तुमच्या खात्यामध्ये <coughs> येणार आहे, सॉरी. तर मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ सर्व घरकुल ज्यांच्यापाशी आहे, ज्यांच्यापाशी नाही आहे त्यांच्यासाठी मी बनवण्याची कोशिश करतो. कारण की महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे खूप काही योजना येत आहेत, घरकुलाची योजना आहेत, घरकुलामध्ये तुमचं नाव पण येत आहे. आणि काही काही लोक माहिती आहे का, तुमच्या गावामध्ये जर तुमच्यापासून जर पैसे मागत असेल कोणी तर त्याची पण तुम्ही कंप्लेंट करू शकता. महत्त्वाचं म्हणजे जर काही गावामध्ये असं असतं माहिती आहे का, पैसे किंवा 500-1000 तर एक्झाम्पल देऊ शकता, पण उदाहरण म्हणजे त्याचा काही त्यांना जॉब येऊ शकते कशासाठी पाहिजे आणि त्याला प्रॉपरली तुमच्यापासून पैसे घेऊन आले पण तुमचं काम होणार की नाही त्यांना विचारू शकता. काही काही ग्रामपंचायत असं ग्रामपंचायतमध्ये असे उद्देश आहेत की जो गावाचा मुख्य सरपंच तो 5 ते 10 हजार रुपये तुमच्यापासून घेतो तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे पडतो. तसं असेल तर तुम्ही काय करू शकता, कंप्लेंट करू शकता का तुमच्या गावामध्ये काय आतापर्यंत तुम्हाला घरकुल मिळालं का नाही मिळालं आणि का नाही मिळालं हे पण कमेंटमध्ये सांगायचं. मी तुमचे प्रॉपरली उत्तर देणार आहो. आणि जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे तुम्हाला घरकुलासाठी काय करावं लागेल, तुमचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्हाला मला प्रॉपरली विचारू शकता आणि तुम्हाला मी डिटेलली सांगणार आहो तुम्हाला काय करावं लागेल, कुठला तुम्हाला फॉर्म भरावा लागेल आणि कुठं न्यायचं आहे, त्याच्यामध्ये काही पण अडचण असो तुमची, मी तुमचे सोल्युशन करणार आहो. आणि सर्वांना आता माहिती आहे का कोणीही वंचित राहणार नाही ही गॅरंटी मी देतो आहो. कारण की माहिती आहे का मार्च 2025मध्ये सर्वांचे घरं कंप्लीटली होतील. आणि माहिती आहे का जे घरकुल आता आलेले आहेत ते तब्बल 20 लाख घरकुलाची मंजुरी देण्यात आली आहे. 1 लाख घरकुल कंप्लीट झालेले आहेत, 1 लाख नाही तर 10 लाख घरकुलं कंप्लीट झालेले आहेत. मग 10 लाख लोकांना घरकुलं मिळाले आहेत आणि 10 लाख लोकांचे घरकुलं स्टार्ट पण झाले आणि त्याच्या खात्यामध्ये पैसे पण पडले आहेत. आता तब्बल तुमच्या खात्यामध्ये जर तुम्हाला पैसे पाडायचे असेल तर लवकरात लवकर अर्ज करा किंवा ऑनलाईन करू शकता, ऑफलाईन जर करायचं असेल ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंचाद्वारे करू शकता आणि तुम्हाला इथं लाभ मिळणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही फक्त वेगळे असाल तर तुमच्या कुटुंबामध्ये कितीही लोक असो प्रत्येकाला घरकुल मिळणार आहे. आणि माहिती आहे का तुमच्या नावावर जागा नसेल त्यासाठी तुम्ही अर्ज कसा करायचा कसा नाही, जर तुम्हाला डिटेलली काही प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला कमेंटद्वारे विचारायचे आहे आणि मी तुमच्या प्रश्नाचे सर्व प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे जो आता कुठलाही प्रॉब्लेम असेल तो मला कमेंटमध्ये विचारा आणि तुमचा कितीही मोठा प्रॉब्लेम असेल मी तुम्हाला सांगण्याची व्हिडिओद्वारे कोशिश करणार आहोत. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्हाला जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.